नमस्कार, प्रग्यान अकॅडमी बुलढाणामध्ये आपले स्वागत आहे. आगामी काळात महाराष्ट्रात जिल्हा परिषद निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे. ग्रामविकास विभागाने अध्यक्षपदांसाठी आरक्षण जाहीर केले आहे. ते खालीलप्रमाणे आहे. अनुसूचित जाती प्रवर्गात बीड महिला, परभणी, वर्धा आणि नंदुरबार महिला हे जिल्हे आले आहेत. अनुसूचित जमाती प्रवर्गात पालघर, नंदुरबार, अकोला महिला, वाशिम महिला आणि अहमदनगर महिला यांचा समावेश आहे. ओबीसी प्रवर्गासाठी रायगड महिला, ठाणे महिला, सातारा महिला, सोलापूर जळगाव महिला, लातूर, हिंगोली, उस्मानाबाद आणि भंडारा जिल्ह्यांची निवड झाली आहे. सर्वसाधारण प्रवर्गात ठाणे महिला, रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, पुणे महिला, धुळे, नांदेड महिला, लातूर महिला, अमरावती, गोंदिया महिला, चंद्रपूर महिला आणि गडचिरोली महिला जिल्ह्यांचा समावेश आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार 2022मध्ये जाहीर केलेले आरक्षण बदलून हे नवे आरक्षण घोषित झाले आहे. अशाच चालू घडामोडीवर आधारित घटनांची अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.